हाय, हॅलो, नमस्कार. पण एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की गर कसा काढला जातो, काय काढला जातो, मी सगळं दाखवलं होतं. त्याचा सेकंड पार्ट म्हणजे असं आहे की आपण कशा पद्धतीने हा जो गर आहे तो कसा पॅक केला जातो ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे बघा, इथे गरची प्रोसेस चालूच आहे. सो मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने आपण जे गर काढतो ते गर कसे पॅक करतो आणि जे काही आपलं गिराईक आहे त्याला कशा पद्धतीने आपण जी चांगली सर्व्हिस देतो ते तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी बघा, आपल्या बऱ्यापैकी काजू काढून झालेले आहेत, ह्या बघा. सो तुम्हाला जर आधीचा पण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा पण तुम्हाला आवडेलच. तर त्यासाठी आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला पण विसरू नका आणि नक्की कमेंट करा. तर आता मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने ते पॅक केलं जातं. तर इथे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे आपल्याकडे असं एक डबा टाईप आहे. तुम्ही काही म्हणू शकता, त्याला बॉक्स वगैरे म्हणू शकता. तुम्हाला माहिती असेल मशरूम वगैरे जे मशरूमचा जो बिझनेस वगैरे करतात किंवा मशरूमची जी काही थोडक्यात शेती म्हणू शकता तुम्ही करतात, तर त्याच्यामध्ये हे असे ट्रान्सपरंट ना बॉक्स वापरले जातात जेणेकरून त्यांना हवा लागावी यासाठी. आणि हे बघा, वरती तुम्हाला असे होल दिसतील, तर तेच आपण दर गेल्या वर्षीपासून हे असेच यूज करतो आपण बॉक्स. आणि या बॉक्समध्ये बघा, असे अर्धा अर्धा किलोचे आपण बॉक्स रेडी करतो काजूंचे. आणि हे बघू शकता तुम्ही, सो अर्धा किलोचा हा एक बॉक्स आहे आणि अशा पद्धतीने आपण हे पॅक करतो. आणि जेव्हा कधी आपण गिऱ्हाईक देतो तेव्हा अशा पद्धतीने आपण चांगली सर्व्हिस देतो. आणि अशा पद्धतीने बघा, वरती जसे होल आहेत ना, जेणेकरून ह्याला हवा लागावी, काजू चांगला गर राहावा, खराब होऊ नये यासाठी. त्याच पद्धतीने खालूनसुद्धा खाली पण होल आहेत. आणि हे बघू शकता, अशा पद्धतीने ह्या बॉक्समध्ये हे काजू असे भरले जातात. तर आपण अशा प्रकारे सर्व्हिस देतो. गेल्या वर्षीपासून आपण हे ट्रान्सपरंट वापरतो. त्याआधी आपण कसे करायचो, तुम्हाला माहिती असेल वर्तमानपत्र असतं, तो वर्तमानपत्राची बॅग असं तयार केली जायची. सो आम्ही बॅग तयार करायचो आणि मग त्या बॅगेमध्ये हे आपले जे ओले काजूगर असतात ते टाकायचो. पण ते त्यांना तेवढी हवा लागायची नाही. मग वरून काय करायचो, होल मारायचो, तरी पण सुद्धा ते आतमध्ये पाणी सुटायचं. त्यामुळे आपण आता हे ट्रान्सपरंटवाले बॉक्स वापरतो. बघू शकता तुम्ही, हे असं तुम्हाला सगळीकडे बघायला मिळेल. हे बघा, अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आपण बॉक्स रेडी करतो अर्धा अर्धा किलोचे. एका बॉक्समध्ये अर्धा किलो मिनिमम, म्हणजे मॅक्झिमम राहतात अर्धा किलो. बघू शकता, असे 1 किलोचे आपण 2 बॉक्स तयार करतो आणि मग फ्रीजमध्ये ठेवून देतो. तर अशा पद्धतीने आपण पॅकिंग करतो आणि मग आपण जे काय आपलं जे गिराईक असतं त्याला आपण देतो. सो बघू शकता तुम्ही, हे बघा, मस्त असे काजूगर. सो आपली जी आता काजूगर काढायची जी प्रोसेस आहे ती चालूच आहे. सो हे अशा पद्धतीने करतो. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि नक्की कमेंटसुद्धा करा. सो अशा पद्धतीने आपण हे काजूगर पॅकिंग करतो, बघू शकता तुम्ही.
आणि मग बघा असे फ्रीजमध्ये आपण ठेवतो. आणि जेव्हा आपण ह्यांचं जे वजन करतो ना, तेव्हा आपण थोडा एक्स्ट्रा काजू ॲड करतो, कारण की फ्रीजमध्ये जेव्हा आपण ठेवतो तेव्हा सुकतात, तेव्हा थोडं जे वजन असतं ते कमी होतं. त्याच्यामुळे आपण थोडे 3-4 गर एक्स्ट्रा टाकतो, जेणेकरून आपलं जे वजन आहे ते तेवढंच राहावं यासाठी. हे बघा असं फ्रीजमध्ये ठेवतो. तर असेच आपण सगळे जे बॉक्स आहेत ते असेच फ्रीजमध्ये ठेवतो आणि मग नंतर मग देऊन टाकतो. सो इकडे काजू गर काढायची प्रोसेस चालू आहे. आणि हे बघू शकता इकडे सालं पण आपण ठेवली आहेत आणि ही जी सालं आहेत ते आपण टाकून देत नाही, ही सालं आपण तशीच ठेवतो. त्याचा उपयोग पण तुम्हाला मी सांगितलं आहे काय आपण उपयोग करतो ते. त्याच्यामुळे ही सालं आहे ते आपण अशीच जमवून ठेवतो. तर बघू शकता. आणि इकडे हे गर आहेत आणि मी सुद्धा हे बघा हातात पिशवी घालून गर काढते. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवावे की गर फक्त काढून झाल्यावरच त्याची पुढची जी प्रोसेस असते कशी असते काय असते ते तुम्हाला दाखवावे. हे बघा ट्रेमधून आपल्या ज्या बिया आहेत त्या बाहेर पडल्या. तर म्हटलं जशी पॅकिंग वगैरे कशी केली जाते, पॅकिंग पण तेवढीच महत्त्वाची असते. नुसतं आपण काजू गर काढून कसे पण दिलं तरी चालत नाही, त्याची जी पॅकिंग असते चांगली असते. कारण की काजू आता कसं उन्हाळा खूप मोठ्या प्रमाणात आहे कोकणामध्ये, तर त्यामुळे खूप आतमध्ये हीट पकडते, त्याच्यामुळे ह्यांना चांगलं ठेवावे लागतं. म्हणून ते ट्रान्सपरंट ज्या तुम्हाला बॉक्स दाखवले ना ते आपण वापरले त्यासाठीच. सो हे बघू शकता गर. आणि आता आपला एवढाच काढायचा आहे बघा. सो तुम्हाला आधीचा पण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. त्या व्हिडिओला जर बघितलं नसेल तर नक्की तिथे जाऊन बघा, चॅनलवरती आपल्या आहे. सो आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय आणि चला बाय बाय.